नमस्कार, तर आज आपण इथे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. इथे मी एक कढई घेऊन ती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. शक्यतो जाड कढई असावी. यामध्ये 200 ग्रॅम इतकं किसलेलं खोबरं घालायचं. खोबरं हे शक्यतो काळ्या पाटीचं असावं. ते छान भाजून घ्यायचं. जास्तीही भाजायचं नाही काळं होईपर्यंत, शक्यतो हलकं भाजून घ्यायचं. न भाजताही वापरू शकता, पण भाजल्याने लाडू खराबही होत नाही आणि टेस्टही चांगली येते. आता हे छान भाजलं गेलं आहे. हे मी आता काढून घेते. परत एकदा त्याच कढईमध्ये 1 चमचा एवढं तूप घालून त्यात 200 ग्रॅम एवढं खारीक बारीक करून ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. खारीकची पावडर बनवलेली आहे आणि ते भाजून घ्यायचं आहे. त्याला कंटिन्यू हलवत राहायचं कारण ते चिटकलं नाही जावं. आता मी हे काढून घेते. परत एकदा 1 चमचा तूप घेऊन त्यामध्ये 100 ग्रॅम एवढे काजू घालून तेही चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण बदाम घेतलेले आहेत 100 ग्रॅम, तेही चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. थोडासा ब्राऊन कलर आला असं वाटलं की मग ते काढून घ्यायचं. परत एकदा कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन त्यामध्ये सनफ्लॉवर सीड्स, पंपकिन सीड्स आणि फ्लॅक्स सीड्स असे तेही छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तसंच इथे पिस्ताही मी घेतलेला आहे, तोही थोडासा चांगला भाजून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे आपल्याला तूप थोडंसं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून डिंक तळला जाईल. डिंकही चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे. डिंक भाजून नाही तर तळूनच घ्यायचा आहे. हे बघा, इथे हे सर्व अशा प्रकारे रोस्ट करून तळून वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर ते सर्व एक एक करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं त्यात मोठे कण राहिले तरी चालतील.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan. Chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break. Concrete warm under.